तर एका भांड्यामध्ये 2 अंडी मी इथे फोडून घेतलेली आहेत. छान फेटून घ्यायची आहेत अंडी आपल्याला. नंतर त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ, चिमूटभर लाल तिखट, चिमूटभर मिरी पावडर, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे ते बारीक चिरून आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. लहान मुलं जर की खात असतील तर स्किपही करू शकता किंवा चिली फ्लेक्सही वापरू शकता. छान संपूर्ण मिश्रण आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर दाखवल्याप्रमाणे ब्रेड अशा प्रकारे कापून घ्यायचा आहे. नंतर तव्यावर बटर किंवा तेल लावून घ्यायचं आहे.
ब्रेड स्लाइस तव्यावर ठेवून बनवलेलं जे मिश्रण आहे ते आपल्याला अशा प्रकारे सोडून द्यायचं आहे आणि जो ब्रेडचा जो पार्ट आहे तो राहिलेला तो अशा प्रकारे वर ठेवायचा आहे आणि राहिलेलं मिश्रणसुद्धा आपल्याला संपूर्ण साईडनं अशा प्रकारे सोडून द्यायचं आहे आणि दोन्ही साईडनं मस्त असं खरपूस आहे ते तळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त आपला एक ब्रेड टोस्ट सँडविच तयार झालेला आहे. तर कसा वाटला नक्की सांगा, तुम्हीसुद्धा बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.